DNA news Nashik, शोध सत्याचा.
लोकसभा विधानसभांनंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांचे वेध लागायला सुरुवात झाली आहे. यातच पुन्हा एकदा विविध पक्षांमध्ये पदाधिकाऱ्यांचं इन्कमिंग आणि आउटगोईंग सुरू झालंय. याच पार्श्वभूमीवर नाशिकमधील काँग्रेसचे ज्येष्ठ दिवंगत नेते उत्तमराव कांबळे यांचे पुत्र तथा माजी नगरसेवक समीर कांबळे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी नगरसेविका सुषमा पगारे यांनी आपापल्या पक्षांना सोडचिठ्ठी देत मुंबईमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे सेनेत प्रवेश करत हाती शिवधनुष्य घेतलं आहे. मागील वेळी महापालिकेमध्ये भाजपचे 66 नगरसेवक होते, तर शिवसेनेमध्ये 35 नगरसेवक यात निवडून आले होते. यानंतर शिवसेनेमध्ये दोन गट पडल्यानंतर ठाकरे गटातील 14 माजी नगरसेवक शिंदे सेनेत आले, तर 2-3 दिवसांपूर्वीच उद्धव सेनेचे माजी नगरसेवक मधुकर जाधव यांनी देखील ठाकरे सेनेला सोडचिठ्ठी देत शिंदे सेनेमध्ये प्रवेश केला. यामुळे महाविकास आघाडीला नाशिकमधून गळती लागली असल्याचं चित्र सध्या बघायला मिळतंय. भाजपपेक्षा शिंदे गटाकडे मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग वाढत असल्यानं इतर पक्षांमधील पदाधिकाऱ्यांची शिंदे सेनेला पसंती मिळत असल्याचं चित्र आता काहीसं स्पष्ट व्हायला सुरुवात झाली आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.